काय भावना आनंद होतोय प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय आणि जी जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझ्यावरती दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान राखत जिल्हावासियांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आजच्या दिवशी पासनं प्रण केलेला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात चांगलं काम जिल्ह्यामध्ये उभं करणार आहे बारा वर्षानंतर जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी खरं तर झेंडा उधरून केला आहे जिल्हावास्यांची अपेक्षा खूप आहे कसं पूर्ण जिल्हावासियांना सुद्धा विनंती करायची आहे की आ, प्रशासन आणि नागरिक या सगळ्यांचा समन्वय चांगला असेल उद्देश चांगला असेल तर निश्चित चांगलं काम उभं राहतं आणि पूर्ण प्रम प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळेजण मिळून करू की जेवढ्या काही केंद्रातल्या आणि राज्यातल्या योजना आहेत त्या आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या योजनांचा लाभ सगळ्यांना मिळून देण्यासाठी आणि एक इज ऑफ डुईंग बिझनेस जसं म्हणतो आपण म्हणजे नॉट ओनली फॉर द इंडस्ट्रीज पण लोकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा जे, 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 जे आपण uh, लिथार्जिक झालेलं प्रशासन किंवा अशामुळे काही अडचणी येत असतील तर त्या सुद्धा आता यापुढे दिसणार नाही जिल्हावासियांच्या नजरा लागून राहिलेल्या डीपीडीसी ची बैठक पहिली कधी होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यात जेबीएस व्हायरस एका रुग्णाचा मृत्यू झाला राज्यामध्ये काय परिस्थिती आहे काय बघा तो व्हायरस पूर्वी सुद्धा होता आपली इम्युनिट सिस्टीम वीक करत असतो आणि त्यामुळे घाबरून जायचं काम नाही आहे फक्त जसं आपण कोरोनाच्या काळामध्ये स्वच्छतेचं स्वच्छता पाळली डिस्टन्स पाळणं तसंच आपलं आपलं रोजच्या जीवनामध्ये हात धुणे गर्दी मध्ये जाताना पण व्यवस्थितपणे काळजी घेणं गरजेचं आरोग्य विभाग काय पुण्यामध्येच काही केसेस झालेल्या आहेत त्याच्यावरती अजून पूर्ण निकष की कशामुळे हो त्या केसेस झालेल्या आहेत त्यांची ट्रॅव्हल हिस्ट्री काय होती का कारे कारे आ, ना, ना, आ, हे सगळं शोधणं चालू आहे नवीन आता तरी सध्या काही नाही पण आरोग्यमंत्री झाल्यामुळे मी एम्स साठी प्रस्ताव पाठवण्याचं ठरवलेलं आहे की मराठवाड्यामध्ये दुसऱ्या कुठल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये होण्यापेक्षा आपल्या परभणीला पर एम्स ची स्थापना व्हावी यासाठी मी पाठपुरावा करेन महायुतीचे जिल्ह्यातले जे अन्य उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं की आपण एकत्र राहू आणि जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा जिल्हा फडकवू स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक तर पालकमंत्री म्हणून ने तुम्ही नेतृत्व करता निश्चितच महायुतीचा धर्म सगळेजण आम्ही पाळणार आहे त्यामुळे त्यात काही शंका नाही आहे आणि सगळ्यांनी ते ठरवूनच सगळ्यांनी एकत्र मग महायुतीच नाही जे बाकी पण लोकप्रतिनिधी आहे सगळ्यांचा एकच विचार असला पाहिजे दुर्दैवानी जो आतापर्यंत कधीच कुठल्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी केला नाही तर यापुढे सर्वजण फक्त आणि फक्त जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हावासियांसाठी जे काही चांगले योजना असतील त्याला मला सगळेजण सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे कठोर निर्णय घ्यायचे काय निर्णय घ्यायचे आता ते तुम्हाला नंतर निवान सांगते काय कठोर निर्णय घ्यायचे कारण की तुम्हाला काही माहिती नाही असं नाहीये जिल्हा परिषद मध्ये महानगरपालिकेमध्ये कशा प्र, प, प्रकारे निधीचा वापर होतो कशासाठी डीपीसी मध्ये मेंबर व्हायचं असतं जिल्हा परिषदचं पद कशासाठी पाहिजे असतं ते आपल्याला सगळ्याला माहितीये पण ते सगळं काही मोडून काढायचं म्हणून कठोर निर्णय घ्यावे लागणार